Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आपण चाललोय आता सनी संतेच्या घरा, गणपतीचे पाया पाराला. आपला रुपांश भाईला आणले. तिथून जाऊ मॅकच्या घरा पण जायचा, परत मामाच्या घरात दोन गणपती करायचे, चार गणपती करू आपण. तर चला आता जाऊ, सनी संतेला भेटू. एक अर्धा घंटा त्याला गाडीत बसून रे का. पाऊस बघा, पावसाच्या मुलं गाडीत बसून राहिला ना तर चांगला भिजन. तर चला जाता आता मी सनी संतेच्या घरात. काय सर, तर आपण आलोय सनीच्या घरी. मस्त पैकी गणपती बाप्पा बघा, डेकोरेशन पण भारी आहे एकदम. मूर्ती एकच नंबर आहे. मग छोटा गणपती पाहिजेत ना मोठे मूर्तीला. बाय, तुला परसाद द्यायला ठेवले. या, आमचे मामा आले, नगरसेवक मामा आले. हो मामा, काय बोलता? मामाला कुठे ठेवला आमच्या? मामा येणार रे. ए मामा, मामाच सगळं. <laughs> चला, पाया पडलो नाही, पहिले यांना पडू दे. ए सनी, कसं नियोजन आपल्या गाण्याचं? एकदम परफेक्ट चालू आहे ना? लेट परला पण थेट आहे का नाही? कसं रील बनवल्या काल? मग तेच सांगले ना, आई सांगता, आई बाबा आले बोलते, आई बाबा आले. काहीच तर चला, सनीची वाट बघता कौशल्य जेवायला. तर मग पाहुणे गावरे येतात तर काय करणार भाई? भात वारसा मस्त जेवायला बघा.
औषध दिलं भात.
ए बाबा, यो याला पका दे. आवश्यक कसा होईल याचा? टाक याच्यामध्ये, टाक थोडा टाक.
मला बी टाक.
परत नको नाही यायला इथे.
हो ना.
कर रुपांश.
ठेव थोडासा.
हा, याला पण टाकून ठेव. त्याला पण टाकून ठेव.
लोक ना.
तो बघ कोण आले.
मामा.
कोणचा मामा? कुठला मामा?
विशाल मामा.
बोल ना, बोल ना. ए, पत्ता गेल्याला पैसे दे बरं, कान्हे जिंकले ना.
कधी आला तू?
आता झालं की.
शेडा शेड आता झालाय. ए रुपांश, रातीने मामाने जिंकले आणि जरासे जे मामावल्या खेळाला. बोल ना मामा, देता का बरं? बोल ना.
जाऊ ना.
बोल बोल बोल.
का
मामाने जिंकल्या ना कान्या. कारले का?
हरला.
कोण?
तू पत्ते गेला.
या हरले. हरला ना, कपडे काढून लागला खेळाला.
हर माझी गाडी.
चला जेवू आपण. मामा, काल मग करला का काम? बस बस. हा काही ना.
अरे, पहिले टप्प्यावर दुसऱ्या टप्प्यात गेले, पाकली गाडी.
पाकली का?
मला.
एक बस बस, तुला मला जेव, चल. राईस दे राईस. गाईस, तर आता आपण चाललो मॅककडं. मॅकचा गणपती बघू, त्याच्यानंतर जाऊ आपल्या मामांचं पण दोन गणपती आहेत ते पण बघू. आणि मॅकची गाडी लागले राणा, म्हणजे मामा आले वाटते. हे बघ, मामा आले गाडी घेऊन शा. तर चला घुसूया आता आपण इकडे मॅकच्या घरी. मॅकचा भाऊ सेला वाटतंय. चला गाईच, तर आता आपण आलेले मॅक कडे गणपतीला. हे बघा, मस्तपैकी यावर्षी डेकोरेशन केलेला, नुसता कापूस बोलतो कापूस. तर गाईस, दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा माझी मज्जाच मज्जा का मज्जा. तुम्हाला दाखवतो ना मग बाई. चला, एक दोन रास पैसे जमात र इकाना लाव रे. जुगार गेलो ना भावजा.
जमलो वाटतं, 500 झालं ना.
झालं काम झालं. ए इकडं 101 रुपया बरं.
500 झालं ना. जे रुपान पाहिजे ना तुला.
भाई.
रुपांचा गाणी कडा बाकी आहे.
नुसती जोर घेतले.
नुसती बाबा बाबा.
हे चिल्लर जाऊ का रुपान तुला?
आईला आई, तुला बंडल नाही याला बघला. रुपान.
चला इकडं. अरे जे ना तू चिल्लर, आम्ही पहिले भाई, आमचं काम हे मॅक तुला आमचे खरे आहे की. मॅकच्या गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेतला भाई, कारण की दरवर्षी दीड दीड वर्ष असाचा.
1.5 वर्ष.
या सॉरी भाई, मारो मुझे.
1.5 दिवस.
1.5 दिवस असाचा, या वर्षी 2.5 दिवस ठेवले मॅकनी. आणि हे बघ, ये मॅक का भांजा भांजा ना.
मामा को तब से तो रियांश रियांश.
इकडे ये रे. इसका नाम क्या है?
जमतं याला बोलायला, तू बोल.
का नाव आहे तुझा? नाव का तुझा? रियांश. ये रुपांश और इधर सैमी का बर्थडे है. बोलो हैप्पी बर्थडे यो. चला या बच्चे लोग, चला या लवकर.
ही माझी नातू, ही दोघी बहीण.
हा.
याची आता जीन्स घातला तर काढला तर हे घातलंय.
यानी का?
हा.
हे विषय.
थांब, हे विषय बघा ते. ये कोण आहे?
ते निरंकारी बाबा.
असं आहे का? यो बघा मॅक, बघा मॅक. काय तुम्हाला आता मॅकचा फोटो दाखवता बघा.
यो यो फोटो ना.
हा.
तो कुठला माहिती का? हम आपके है कौन पिक्चर आहे ना, ते सलमान खानचा गाणं दिखताना दिखताना ते घातलेलं कपडा.
ना आपण गाडीत बसल्यावर.
हा, टा, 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 टा. आणि इकडं सर्व
हा. इकडे बघा, हे फोटो बघा, 2015 ना यो, 1947 ला यो, 1948 ला यो, 2000 कितीचा रे?
कितीचा यो बी?
2000 झिरोचा. यो बघा, व्हाईट मध्ये माथेरान, यो सोलापूर, यो सातारा, राजस्थान आणि इकडे बघा दातिवली. आणि यो दातिवलीच्या स्टेशन वर बसले आणि यो त्याच्या मित्राच्या लग्नाला गेलता.
लग्नाचा या हल्दीचा 2012.
यो बघा आठवण 2012ची आठवण. या हल्दी का दीदीची
तिने लग्नाच्या टायमाचा 2016चा तो.
लग्नाचा टाइमाचा? हा, 2016चा.
आणि इथं मी 2025.
ना आता बघा नुसता गोरा गोरा चिकना झाले भाऊजा.
मग तसा ना, पण रुपांसारखा नाही होऊ शकत रे.
थांब थांब गाईस, चला मस्त पैकी मॅकने आता केक आणल्या दोन
दोन बर्थडे व्हायलाच पाहिजे ना. आता कसं आहे, मागच्या वर्षी गोकुलाष्टमी, जन्माष्टमी तुझ्या वाढदिवसाला, यावेळी गणपती.
बर्थडे व्हायलाच पाहिजे.
मी मागच्या वर्षी त्याला सांगितलेलं जेव्हा बर्थडेला का तुझा पुढच्या वर्षी बर्थडेला मी नाहीये.
ये वर्षी कुठेची ना, ये वर्षी काही बघला गे ना अजून बर्थडे?
हा हा के बघू जाऊ ना, सांगू ना, सांगता ना तुला याला मी चांगला आता पुढच्या वर्षी तुझ्या बर्थडेला हे बोलतो का काय झालं माझ्या बर्थडेला का नाही. बरं ते दिवशी गणपती आहेत तुझ्या बर्थडे दिवशी.
<laughs> हो ना, खरोखर गणपती आला म्हणजे आवरा खुश झालो ना मी, राज खुश झालो. यो असा क्षण.
मूर्ती मूर्ती कशी आहे?
मूर्ती भाई एकच नंबर.
मग विषय आहे का?
आपणच गेलतो ना बुक करायला.
मग तिकडूनच आणली ना, आपण गेलतो तिकडं
हो, काल आलता त्यांचा फोन मला.
त्या साईडला. एक दोन तीन जय.
भारत माता की Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you. हे बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sammy, happy birthday to. अरे नशीब तुम्ही इथं पेटवलं नाही, काम पीठ झालं असतं कापतांवर. होय, काम पीठ झालं असा. चला परत एकदा तुला उद्दंड आयुष्य, आयुष्यात खूप प्रगती कर, असाच पाहिजे ते भेटू दे.
या वर्षी लय प्रगती झाली, लय पब्लिकचा रिस्पॉन्स
नाही चांगला पाहिजेत ना, पाहिजेत ना, पाहिजे तो पाहिजेत ना भाई, तसा पाहिजेच ना.
100%.
मग
जसा विषय झाला नाही तर फायदा काय?
मग काय विषय की भाई, पण वाया नाही गेला, कॉपी करायची नाही.
नाद केला वाया नाही गेला. नाही तर देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी.
नाही ती देवा देवांची देवार तुझी किती करू सेवा.
ए बोल पुढचं बोल.
हे तांबाडे मला रे
बोल ना, यायलाच लागतं.
भाऊस निघाला मुलखनाला, भाऊस निघाला मुलखनाला, चल ग चल बहिणी चल ग माहेराला, चल ग चल बहिणी चल ग माहेराला, आय रे रे राजा अर अर माझ्या जे बंधवा धनी गेले याला दर्यान होडीवरी, धनी गेले याला
थांब थांब र माझ्या राजा विचार घेऊ दे सासू ससऱ्याचा,
थांब माझ्या बंधू राजा, विचार घेऊ दे ससुराचा, माझा आला घराला, वर्षानुसर माझा आला घराला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
चला गाईस, चला आता मी इथून रजा घेतो. 2 घंटे घालवले मी ती इथंशीनच. मामा आणि मामी येणार होती. मामी आता आम्हाला पार्टी देणार बेस्टीनला. चला जायचं आपण बेस्टीनला जाऊ, मस्त मजा करू, भारी ब्लॉग बनवू, रील्स बिल बनवू.
जाऊ ना आपण नक्की नक्की नक्की, जाम मजा करू. ड्रेसिंग अशी मार,
हा ड्रेसिंग कशी मारेंगे?
कडक वाला, एकदम कडक वाला.
हानू हानू, चला सगळी ड्रेसिंग मारून जा. ए साडी विडी नको घालू हा मामी.
ए वहिनीला सांगायची गरज नाही, फिरायला गेल्यावर भारी
ए नाही तर मी काय सांगता, डायरेक्ट कोहली लुक करू चला.
ड्रेसिंग वेगळी. आहा, कडक कोहली लुक डायरेक्ट कडक करायचा आपल्याला घेतील ना आतमध्ये,
खतरनाक करा कोहली लुक. हा कडक कडक कोहली लुक करा डायरेक्ट. का नाही येणार?
त्याला कापू आपण, पण नाही घेतला तर करू शकतो आपण डायरेक्ट कोहली लुक.
कापू डायरेक्ट कोता दाखवू मग करू शकतो. ए भाई लाईन रील्स व्हायरल होला आपली, रास व्हायरल होल रास.
व्हायरल झाली गोष्ट खरी आहे. चालेल चालेल चालेल, तुम्ही बोलाल तसं करू आपण.
कोहली लुक, कोहली लुक.
चालेल, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही.
आपल्याला दोन सुरका आणि सेम ड्रेसिंग घाल दोघांना. डन डन कोहली लुक.
चालेल.
चला कोहली लुक.
तांडेल कोहली कलेक्शन मधून येणार, मुंबईला दुकान आहे त्यांचा कुलाब्यामध्ये, तांडेल कोहली कलेक्शन, इथून होऊन जाईल.
हा चला तर गाईस बेस्टीनला जायचं डन झालेलं आहे. मामी मामा सोबत जाणार.
फक्त तारीख ठरवायची.
तारीख ठरवायची.
तारीख ठरवा, जाऊ आपण.
चला चला बेस्टीनला.
तारीख ठरलाच पाहिजे.
गणपतींच्या पाया पडलो. मामी इकडे, मामी या काय आणले? पण व्यवस्था का नाश्ता?
जाते.
काजू बदाम पाया पडल्या प्रसादाला काजू बदाम. ए नाच चाल आपला डान्स कर लवकर ये ना. ये मयन इकडे, ए मयन इकडे ना, नाच लवकर लवकर ये. थांबा थांबा, एक मामीनी अरे आणलं रे काजू बदाम पिस्ता. हा काजू बदाम पिस्ता आणलं बघ मामीनी. पण ये मामीनी कसं कशी असा
तुला व्हिडिओ मध्ये काहीतरी दाखवलं पाहिजे, तुझ्या युट्यूब मध्ये काहीतरी आलं पाहिजे ना.
नवीन नवीन ना गाईस. पाहुणे आल्या, पाहुण्याने काही नाही खाल्ला, पण घरांच्या माणसं नाही खाल्ला.
अचानक इकडे पाहुणे तिकडे आलता.
तो मामूस दिसून देत हात भरून तिकडे पोरांना देत. ते आणि तोंड नाही दाखवतो बघ तिकडे पाटण केले पाहिजे ना. यो मामूस बका बघ खिशान भरत कार खिशांच्या.
हा मग नाही यो मामूस संध्याकाळच्या चाकण्यासाठी ठेवल्या कार ते किशनच्या.
दारू बिरू सोडले, दारू बिरू नाही पित कोणी.
हा नाही पीत मागाई झाली ना
मागाय झाले ना, मागाय.
गाणी बोलायला.
तिला सांगलीला येत नाही आली ना ती.
नको.
मा ही बघा, ए अरे ही बघा आमची पोर बघा. ए इकडे बघू, माटा माटा गो या कुठला आणलीस?
हवी हवी जा.
बटरफ्लाय.
बटरफ्लाय बघ कशी.
आणि या ती जलपरी कशी बाहेर निघते.
हा, जलपरी जलपरी.
ए आरू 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 जाऊ.
आरू आरू काही नाही, आरूला दोन शब्द बोलला तरी आरू काही कुकणार नाही.
बाबा हवेली बा.
आर्याला मोरली तरी काय बोलणार नाही.
नाही नाही नाही, तुम्ही काय करा माहिती आहे का, आता किती जणी, 1 2 3 4 5, आता पुढच्या वर्षी डायरेक्ट गणपतीचे गाणे. हा हा बघ, तुला पप्पानी पाठवली नाही त्याचा बघ आधी, तू पण होतीस गाण्यात, मारला त्याला जा.
मारला त्याला जाम.
हा आता टीव्हीला दिसलीस ती ना तू, मग आता कधी येशील तू नंतर? कधी आता नंतर, आता कधी गणपती येतील? हा करायचं काही गाणी करायचं का? आपल्या जवळ गाणी आहे
नवरात्रीच्या शूटला.
नवरात्रीचं आहे ना का?
असं.
परसाद नको, बस झाला.
अरे पप्पा, टिपटॉपची द्या ती काजू कतरी, त्याला खा सांगले मी.
टिपटॉपची.
नाही का?
हे अरे बाबा माझे के नुसती जोर घेतली तुम्ही, लपून का खात? इकडे ये ना आता, इथे दाखवून खा ना, इथे दाखवून खा. हे बघा गाईस, काजू कतरी आणले क खाली बेटी आहे.
खाली पेटी, खाली पेटी खोलाची नाही नाही. अरे पेटी खोलाची नाही, गणपती बाप्पाला आणले कसं आरतीला नाही, आरतीला आणले आता खोल नाही, आरतीला आणले, आरतीला आल्याशिवाय तिला हात नाही लावणार.
मग खोल ना, खोल खोल. नाही नाही खोल खोल. नाही नाही खोल आता खोल. काय पप्पाला काय बोललीस मग तू नंतर? हा अरे मस्त नऊवारी लावून आलीस तर किती भारी माहिती आहे का, नाचायला भेटला असता.
ए चला,
बघितलं का तू गाणी?
तुम्हाला आवडते.
बघितला ना?
जवा पण गणपती.
चला आता चौथा गणपती आहे वाटतं आजचा, 4 गणपती झालं.
हे आता इकडे उभं नाही, इकडे.
आजचा दगडूशेठ हलवाई.
नाही.
चला या इकडं.
ए इकडे या, या लवकर.
चला चल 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 चल.
चला.
हा बसा
चला.
सांग आमच्या आईची घरात बोल तुम्ही.
इकडे रे.
आमची आई तिथं बसले.
हा ये.
तर काय तर आम्ही मामा मामीची बसलोय. मामाचा पोर्या
हा मामाचा पोऱ्या
ये मोठा ये छोटा
छोटा, तुला मरला कोणी?
हे मामा आमचा.
ये कुत्र्यानी यानी
आणि तुझा फॅमिली बघ मागे.
हा
कोण
हे बघ, आलाय.
बघ.
यो अरे बाला अंगावर नको येऊ, मला फाटी जायला लागते.
मग तू आवडा छोटा का?
तू इकडे जा असं पाठीमागे.
पहिलेशी छोटा जाऊ मी तर मोठा कसं होल?
बुटके का झाले आवरा?
ए सांग बुट्टा हो, पहिलेशी बुट्टा करत ना. यानी पेंटिंग केलं केसा गोल्ड
हा.
छपरी छपरी
आ
काय काय आहे?
छपरी.
चपरी
डेंजर आहे पोऱ्या.
डेंजर आहे ना?
हो.
वासुदेव महाराज. हा, वासुदेव मामा.
मामी काय झाला? ए!
हा मग आम्ही पळाली. कुठे होता तू? कुठे होता?
मी अमरापूरला होतो.
मग तिथून आला म्हणजे कसं आवरे पास आला?
ट्रेन होती ना.
आवरी पास ट्रेन होती. तुला आता ते फोन केला? हा.
फोन आपला पास असतं.
ते बघ, ते बघ, ते मामीचे बोलू नका, तिने गिफ्ट नाही आणली जा.
कुठले?
ती आपली मामी.
थांब थांब, एक मिनिट धर, मला खाऊ दे बदाम.
हा हा.
बदाम खाल्ले.
असं दे.
हा, मोठी गिफ्ट आणणार बघ मामी, मोठी गिफ्ट.
असं दे.
बॉल.
आमचा मामा.
बघ.
बाबा.
मामा खूप पैसे जिंकत. मामा गेले ना वाटतं दोन एक दिवस.
हे बाबा.
गेले ना भाच्यात.
ही आमची आई, ही आई मामी. हा.
आई आई का जापते बघ ना आई.
लागली. अरे नको लागू. हा, बघा बघा बघा, लागतंय. तुम्ही पण केस लय भारी केल्या.
बघ ना.
आवडी भारी काय बघली सर पेंटिंग डायरेक्ट कोणी केली?
मामीने गेले ते दीपाली मामी.
बघ दीपा मामी.
पेंट पेंट आणण्याचा गोल्डन कलरचा लावाची.
अजून टपरी लावायची.
का?
छपरी, अजून टपरी.
डेंजर.
तुला घाबरे नाही रे?
यांची दोघांची भांडण होतात.
हा?
नाही, त्या दिवशी मी आलेलो तेव्हा याने याचा हात कापलेला.
कोणी हात कापलेला?
हा, याने.
मामीला तर मग गिफ्ट करशील.
गिफ्ट करशील.
आणि ते मामीला
काय पाहिजे विचार पहिले.
काय पाहिजे तुला?
हा?
काय पाहिजे?
नाही, गिफ्ट मागायचे नसतं ते मामीला मागू आपण. ती मामी शेट बाकी.
ये मामी द्या.
अरे जा तिकडे ने.
धर, धर, धर. ती मामी.
ही बघा, ही आमची मामी.
मामी तुझी कुठे मामी?
मग तुझी कोण?
मामी मामी.
तुझी नानी.
ब ब ही आमची ब.
ही आमची ब. बला हसली, बला हसली आमची. बला हसली.
हा?
बला हसली.
अरे ती ब ब, ती ब, ती ब. ती बारकी ब, बारकी ब, ब, बारकी ब.
कुठली आली?
ही बारकी ब.
इथं मामी बघ या.
अरे तुझी कुठे मामी?
ब.
हा.
ब कशी, ब कशी?
तुझी ब.
डोकरी नाही आई.
अरे डोकरी म्हणजे नवारी लावली म्हणजे तिची डोकरी झाली की.
नाही, डोकरी नाही.
परक्याची आई, परक्याची आई डोकरी म्हणून.
केसना आपण कलर लावू.
एक मिनिट धर मग हात दुखता.
हा.
केसना.
हा?
केसना आपण कलर लावू ना.
कोणचे?
बोलचे.
माझे.
बाई. हा?
बारके बोला.
अशी कर.
ही मोठी बघ, मोठी बघ, यो मध्ये नाही तेव्हा मोठी बघ.
मोठी बल आतली आणि आमची छोटी बघ.
हा, ही छोटी ताई, ताई.
ताई म्हणजे.
ताईचं लग्न करायचं यंदा.
हे वर्षी लग्न करायचं आहे, चांगला मुलगा पाहिजे.
पेन्शावर तवला आमचे आले.
हे बघ पेन्शे आले, बघ पेन्शे आमरापूरशी आला बघ. आता 5 मिनिटं झाली फोन केलता, कुठं आहेस रे? अमरापूरला बोलतोय ना, लगेच इथं पोहोचला.
2 मिनिटं आली.
मग ती बघ, ती मामीचं सांगता बरं, आता का रील बनवायच्या?
तर काय आता आमच्या बला विचारताय काहीतरी रील्स का बनवायच्या.
हा, बला विचार रील्स का बनवायचे बड्डेची गिफ्ट.
अरे बरं आई.
आई, चल, आई.
अरे आपण मराठीमध्ये मला वाटतं.
आई, रील्स का बनवायच्या आता?
तू सांग कधी बनवायच्या मग.
त्याला सांगायचं विचार आता.
शेटला.
हा.
माझ्या पण आहे काही.
तू विचार, तू विचार.
का बनवायच्या?
आता लवकरच नवरात्रीमध्ये एक नवरात्रींची बनवू आणि मग एक दिवाळीची.
दिवाळीची, दिवाळी हा.
फटाकडे बिटाकडे घ्यायला जाऊ ना वाजू बिजू रोजचे.
चालेल.
बनवायची.
बनवायची.
भारीवाली.
हा.
चालेल, चल मग.
ते बंगल्यात जाऊ शूट करायला आपण.
कुठले?
ते.
तुझा झालेला तो.
हा.
दुसरे कुठले?
मग आता दुसरा आहे.
आपण दुसरीवाले जाऊ.
आपण रील्स ते बंगल्यान बनवू, दुसरे बंगल्यान करू.
हा.
चालेल.
चालेल.
अरे इथून काय ना लागू.
खाना.
अरे मच्छर नाही बघ.
मच्छरने मला बी इथं खाला डोक्यावर.
आता माझे बी.
ते थंडी गरमी होते थोडी.
बाबाजी, बाबाजी.
बाबा, तुला का झाले? बाबा, तुम्हाला काय झाले?
काय झालं?
तुम्हाला काय झाले?
मला थंडी वाजतो ना रे.
मग जाड गोडरी आणू तुम्हाला. ही जाड नाही, पतली आहे.
दोनच.
आपली मोठी आहे ती माझी इथं महाबळेश्वर आणलेली ते आणली तर आहे.
महाबळेश्वरची आणली ती नाही.
मग?
डीमार्ट मधली आणली ती ती बरोबर झाली.
ती चॉकलेटी?
हा, लाकारी.
एक नंबर.
लाकडी ती गोदरी अख्खी तिथपर्यंत जाईल.
गोदरी, हा गोदरी, चादर.
चादर.
चादर. बाबाला विचार आता बरोबर वाटतं का?
आता बरोबर वाटतं.
बरोबर. तू गुजरी कुठे आणली मला अंगावर?
पण मी नाही विसरलो आणायला, मला काय माहित.
विचारला मग तुझ्या जवळ आहे का आता?
हाय.
कुठे मध्ये?
घेऊन ये.
घरी आमचे.
घेऊन ये.
ही आमची आई. आईने तयारी नाही केली म्हणून आमचे.
कशी तरी आहे ना.
हो.
मग भाकरी बिजली होणार.
इथं गणपती बघ कवरा मोठा.
भारी आहे ना?
हो.
ते मामाने आणले.
कुशा.
आपली इथून फोनी पाठवल्या.
आपण घेतलेला तिशाच.
हा, दिसत्या.
आम्ही तिशाच घेतलेला. मग जरा तू पकड, 2 मिनिटाचा ब्लॉक झाला.
हा, बोल आता.
हात दुखला.
बदाम खा तू, बदाम खा.
तू का अक्कल येईल तुला.
मला अक्कल हवं पहिलीशी.
हा.
तुला यायला पाहिजे अक्कल, तू जिमला जातेस ना.
मला हे बरोबर अक्कल आहे.
मला बी बरोबर.
हा, तू खा अजून जरा जापशील पोपटार का.
पोपट आपला घरा पोपट नाही आणला.
नाही आणला?
नाही आणला.